जाऊ जय शिवराय. मी Vishwnath Wagh, छावा ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष. आमचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष राजाराम शिंदे पाटील यांनी काही रोडच्या संदर्भात निवेदन दिले होते. त्यानुसार जिल्हा स्तरावरून रोड टेस्टिंगसाठी आदेश देण्यात आले. त्यानुसार आमचे राहता तालुक्यातले गुंजाळ साहेब यांना निरीक्षक म्हणून नेमण्यात आलं. त्यानुसार आम्ही सगळ्या रोडची, रामपूर रोड असू, रामपूरवाडी पुलतांबा रोड असू, येलामोस्ती ते पुलतांबा रोड असू आणि जळगावमध्ये जे रोड बनले त्याची समक्ष आम्ही पाहणी केली आणि कोपरगाव ते पुलतांबा रोड या रस्त्याची आम्ही पाहणी केली. त्यामध्ये अनेक ठिकाणी ठेकेदारांनी जे कामात चुका केल्या त्या आम्ही दाखवलेल्या आहेत. सर्वात प्रथम ठेकेदार जो काम करतो तो अधिकाऱ्यांच्या आधिपत्याखाली करतो, पण या कोपरगाव तालुक्यामधील शिंदे म्हणून जो अधिकारी आहे त्या माणसाला चौधरी साहेबांचा फोन झाला असता तो माणूस काय म्हणतो, आपला फालतू वेळ घातला. अरे तू जनतेचा नौकर आहे, तू जनतेचा मालक नाही आणि तुझी जागा दाखवायला आम्ही जास्त वेळ लावणार नाही. कारण जे शासकीय अधिकारी चांगलं काम करत्या त्याला चांगलं म्हणण्याची ताकद छावा ब्रिगेडमध्ये आणि जो वाईट करतो त्याला त्याची जागा दाखवायचं काम छावा ब्रिगेड करू शकते. आमचे सरपंच सुरुडे यांना वाईट शब्द बोलला होता शिंदे आणि चौधरी साहेब तुमची बी चूक झाली. रस्त्याचं काम चालू असताना त्या भागातले ते लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी हा जर काम चुकत असेल तर ते बोलू शकतो, त्यांना सुद्धा एक अपशब्द वापरले गेलेले आहे. पण एकच गोष्ट आहे, आमचं यामध्ये एवढंच म्हणणं आहे, रामपूरवाडी ते ते जे रोड बनलेले त्यामधल्या जे ठेकेदार आहे त्यांना ब्लॅक लिस्टेड करावा आणि हे शिंदे म्हणून जो अधिकारी आहे यांच्यावर कडक अशी कारवाई झाली पाहिजे हे आता सांगतो. आणि जर झाली नाही तर छावा ब्रिगेड अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे सहकारी घेऊन तीव्र स्वरूपाचं आंदोलन करीन आणि त्याची जबाबदारी त्या शिंदेची राहीन एवढं सांगतो. आणि त्याच्या मागं कोणचा आमदार बिमदार त्यांच्या हात असेल त्यालाही सांगून ठेवतो, भाऊ मी छावा ब्रिगेडचा Vishwnath Wagh आहे, चांगल्या चांगल्याच्या नाद करतो आणि माझा नाद करण्याचा मी नाद नादाचा पात करून टाकतो, एवढंच या ठिकाणी सांगतो सांगतो. जय छावा, जय महाराष्ट्र. सहकारी आमचे तुम्हाला एक सांगतो, आणि हे आमचे राजाराम पाटील आज महाराष्ट्रामध्ये संघटने नाव मोठं करतात. आमचे रेळे साहेब मुंबईहून आले. तुम्हाला एक सांगू का, यांच्या कामाची क्वालिटी काय, ज्या कामाचं जर त्यांनी बसा उतरला ना एक वेळा मी तरी एखादा प्रश्न विचारणार नाही, पण त्यांचं चालू राहत. सारखे जर विरोध केला का बुवा यांना नाही काय झालं काय त्याच्यासाठी चाललं काय, पण खरा अर्थ
या रोड मध्ये आणि त्या रोड मध्ये फरक आहे की नाही?
अख्खा रोड बरं का, बरं का रेळे साहेब, विषय असं नाही, हा अख्खा रोडच खराब आहे. फक्त तिथं काय आहे का, शिलकोटचं जो लेर आहे ना, नाही तर खाली तेच आहे.
नाही, खाली तेच असणार, कळून येतं ना ते.
पन्नास तास रवी, शेवटी पन्नास होता, पन्नास पन्नास हा.
Fifty M M thick modified.
एम बी एननीच करेल ना.
दोनशे दोनशे ऐंशी रुपये.
Road surface
आता कुठं घ्यायचंय?
Spreading forty mm stone layer, metal thirty percent, crush broken seventy percent,
आले नाही काही नाही, वरच्या वर फक्त हे केलं.
थर्टी आणि सेव्हन्टी.
हे बघ माती माती.
दोन कोटीचा रोड आहे ना?
किती किंमत आहे? दोन कोटी. आणि टेंडर अमाऊंट किती?
एस्टिमेटच नाही आणलं.
मला ना सगळं तुम्ही
डायरेक्ट असं आपण पाया खांदीत नाही का, तसा मुरुम निघून राहिला तो. पाया जसा खांदतो तसा मुरुम निघतोय तो.
ते या रस्त्याचं काम चालू होतं त्या टायमाला तुम्ही होते का? मग तुम्ही याच्यात लक्ष नाही दिलं का?
हे बघा.
काय काय मग कसं काय दिसू राहिलं असं?
मुरमत डायरेक्ट.
त्या पाट्याच्या रोडच्या कामाला दोन हजार एकवीस ला मी ते डॉटेड कडे आली म्हणून बोलायला गेलो ते दादा पटरे म्हणे आमचं काय म्हणे तो काय संबंध नाही.
उकरून घ्या ना.
आमचं काय म्हणे तो काय संबंध नाही म्हणे.
हम्म.
म्हणजे काय आमदारासाठी काम करीत आहे काय शासकीय काम करीत आहे?
माती खाली.
मातीच ना खाली.
नाही नाही मातीची पूर्ण ती.
किती का उरकले खाली मातीच निघणार आहे.
भाऊ.
हा. घ्या ते नंतर. असताना या कामामध्ये त्रुटी आढळली, याच्याबद्दल सुद्धा त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे मग.
नाही नाही, आता तुमचं म्हणणं बरोबर आहे.
बावीस बावीस करला ना बरं का हो.
नाही, नाही. माझं-
एक गोष्ट त्यांनी आता जर कोर्ट टेस्टिंगचं हे काढलेलं, याचे रिपोर्ट गेल्यानंतर जे जे याच्यामध्ये दोषी असेल त्याच्यावर त्याप्रमाणे कारवाई होणार. तो ठेकेदारला सुद्धा बॅकलिस्टेड करायचं, त्याला भविष्यात काम भेटलं नाही पाहिजे. त्याचं बिल काय, त्याला बिल द्यायची लायकी आहे की नाही?
नाही नाही, बिल द्यायचं नाही आता कसं नियमाप्रमाणे ना बिल.
बिल झालेलं आहे का? हा, बिल झालेलं असेल.
ऐका ना.
मग
द्यायचं अधिकार आहे ना.
पोरांना अजून काम नाही जमत आजी.
नाही ते पसरट नाही करू नका, परत खड्डा पडून जाईल. जागा घ्या ना, अर्धा फुटाचा खड्डा घ्यायचा.
थोडा खाली अजून.
हा, तेवढ्याच जागेवर फक्त.
ओके, खाली काही नाही.
वरती एक दगड.
ते काय त्यांना आता ही आहेत ते स्थानिकच आहे ना.
हा एक व्हाईट स्पॉट साहेब.
पाटील लोक तुम्ही मागं स्वर्गातलं निधी तुमच्या रोडला चाललाय.
मेजर पट्टी आणले का? टेप आणले? डीप आहे.
शनिवार ना पट्टी आणा आणि टेप आणा.
थोडंसं अजून जाऊन दे, म्हणजे आपलं माहित पडेल की
घ्या थोडंसं थोडं
घ्या दाजी, ति- तिथंच जागेवर घ्या फक्त.
तिथेच घ्या.
तेवढंच दगड साहेब हे बघ.
अहो वीर आहे दगडे पूर्ण तो. बरं का साहेब, हा खाणीचा जो रो-
साईडला कोरून घ्या असं. हं, बस बस. खडा ना कडू आता, खडा ना कडू, फक्त कोरून घ्या असं.
नाही, त्याच्यापेक्षा वरती जरा, कारण माती खा- आपण खाल्ली ती थोडी. हा.
दहा सेंटीमीटर. बरोबर.
आता घेतलं आज कुठं काय घ्यायचं का त्यांनी?
आज मी पहिल्यांदा
म्हणजे काय रस्त्याचं का- रस्त्याचं काम चालू आल्यापासून तर आतापर्यंत त्यांनी नाही का त्याचे पाठपुरावा केला, तरी पण हे जुमानीत नाही. याचा अर्थ म्हणजे काय आला माहिती का, यांना नाही का प्रथम नागरिकाला सुद्धा स्थान द्यायचं नाही, कुणाला सुद्धा शब्दाचं उत्तर द्यायचं नाही, अशी एक गोष्ट आहे सगळी.
शंभर टक्के.
ते रोड जर मी जर असतो ना तर ते डांबर आहे का असं बोट लावलं चार वर्ष.
अलीकडे अलीकडे. इकडली साईड जास्त आणि इकडली साईड कमी. म्हणजे आता आता कटाई नाही, पण हे दाखवायचं होतं, ही कोंबडी बिंबडी बनलेली आहे. हो साहेब, साहेब एक सांगा, काय म्हणते मला हे स्वतः ते वेडं म्हणून मला.
तीन कोटी स्मारक आज जे आपण तिथे माणसं नाही. खाली दाबल्या जाते.
वाहतूक तर कमी आहे इकडं.
वाहतूक कमी असल्यानं जर फुटत
मत करा आम्हाला.
जा मी घेतो जा.
नाही नाही, चालतंय.
आम्हाला काय खोट नाही. आम्ही एकच गोष्ट मूर्ती बाहेर काढायची असले काही करू.
सगळे मातीच त्याच्यामध्ये तर. साहेब या ना पुढं.
या रळे साहेब.
हे घे सगळं याच्यात गटर बिटरचं पण आहे ना याच्यात, साईड गटर सगळं.
ईस्टला जे असेल ना
ते आहे ना.
त्यांना जाऊन या काका या.
खडीच्या बाजूला असेल ना कोरून घ्या.
सगळ्याला व्हाईट स्पॉट आहे.
Seventy percent hard broken.
थांबा साहेब, गुंजा साहेब थांबा.
ड्युटी माझी पण ना.
नाही तसं नाही जमलं.
असं आहे ना, खालची खडी ओपन करायची आणि तळ हे करायचं, करून घ्यायचं.
बारा तेरा डंपरमध्ये अख्खा चार साडेचार किलोमीटरचं कार्पेट झालेलं आहे पूर्ण बारा तेरा के ह्याच्यामध्ये.
म्हणजे म्हणायचं तात्पर्य काय माहिती का, हे जे आम्ही-
आणि या साहेबांना बोलून मी दोन वेळेस काम थांबवलं तर त्यांनी पूर्ण त्यांची बाजू सेफ केली. ते त्यांना वाचवत राहिले. कालपर्यंत माझा त्यांना फोन आहे, ते कायम त्यांना वाचवत राहिले. का वाचवत तुम्हाला सांगितलंच होतं ना मी सगळं.
बाकीचे मुरुमन
या गाड्यांना सांगितलं होतं ना तुम्हाला मी काय परिस्थिती म्हणून.
त्याला ब्लॅकलिस्ट मध्ये टाकावा ना, कोणचे काम दिले नाही गेले पाहिजे अशा लोकांना.
नाही नाही साहेब कायम त्यांना
स्वतः सरपंच साहेब बोलते नाही तर.
विनंतीपूर्वक फोन केले माझा कधी आजच मी गरम झालो, मी विनंतीपूर्वक फोन केले तुम्हाला कायम, पण तुम्ही कधीच नाही धुडकावून लावलं तुम्ही आम्हाला.
काय असतं माहिती तुम्हाला सांगू का, गा- गावचे प्रथम नागरिक आहे आणि त्यांना सुद्धा तुम्ही जर हे करीत असाल तर किती
आणि यांना चांगलं माहिती आम्ही कोण कोणी एक रुपया कधी घेतला नाही. यांनी सांगा आम्ही पाच वर्ष कारभार केला पण त्याच्यामुळे आम्ही एवढे छातूटक कोणी बोलतो.
नाही काय असतं तुम्हाला जर समजा नाही का जर जनतेचे
याचं दाखवा ना मला, याच्या लिस्टिंग मध्ये कुठलं आहे?
ह्याच्यापेक्षा पुढे कंडिशन काय काय
हा. नाही आता विषय काय झाला, आम्ही ती पाठी बरं सरपंच साहेब.
हे आहे ना?
पाठी नाही म्हणलं पुढे लावली.
सेव्हन्टी फाय
पाठी पण आलं तरी पाठी
तुमच्या खिशात
सर वेगवेगळे प्रकार आहेत.
मोठा मोठा
काही जे एक्झिस्टिंग बीटी होता ना त्याच्यावर आपण पन्नासचा केलेला आहे.
अच्छा.
आणि जिथे डब्ल्यू बी एम आहे त्याच्यावर पंच्याहत्तर.
योगेशजी त्यांना सांगा दोन
मग आता हा डब्ल्यू बी एम आहे का पहिल्यापासून होता तो आहे?
जाऊन देऊ गाडी ना.
हा चल.
हा जाते.
गाडी जाते.